Sharad पवारांचे फोटो वापरणार नाही. आताची सर्वात मोठी बातमी. अजित पवार गटाकडून सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर. अजित पवार गटाकडून सुप्रीम कोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलं आहे. यापुढे शरद पवारांचे फोटो वापरणार नाही असं प्रतिज्ञापत्र अजित पवार गटाकडून सादर करण्यात आलं आहे. 2 दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टानं अजित पवार गटाला सुनावले होते. शरद पवारांचे फोटो का वापरता असा सवाल सुप्रीम कोर्टाने केला होता. शरद पवारांचे फोटो वापरले जात असल्याच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून कोर्टात विचारणा करण्यात आली होती. यावरून कोर्टाने अजित पवार गटाला फोटो वापरणार नाही असं लिखित द्या असे आदेश दिले होते. त्यानंतर प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या याचिकेवर कोर्टामध्ये सुनावणी होत आहे. पुढील सुनावणी 19 मार्चला होणार आहे. पक्ष आणि चिन्ह कोणाचे या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटा असल्याचा निकाल दिला होता. या निर्णयाला शरद पवार गटाकडून सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं आहे. दोन्ही गटाचे वकील सुप्रीम कोर्टात युक्तिवाद करणार आहेत. अजित पवार गटाने वेगवेगळ्या चिन्हाचा वापर करावा असं आशयाचं वक्तव्य देखील सुप्रीम कोर्टाने सुनावणी दरम्यान करण्यात आले आहे. त्यामुळे अजित पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. यावर प्रतिक्रिया देताना मंत्री छगन भुजबळ म्हणाले की सुप्रीम कोर्टाने केवळ सूचना दिल्या आहेत, कोणताही आदेश आलेला नाहीये. सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यास वेगळ्या चिन्हाचा विचार केला जाईल. सुप्रीम कोर्टातील पुढील सुनावणीकडे लक्ष असणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आहे. अजित पवार बहुसंख्य आमदारांसोबत महायुतीमध्ये सहभागी झाले आहेत. खरी राष्ट्रवादी कोणाची यावरून विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी आपला निकाल दिला आहे. मात्र या निर्णयाला कोर्टात आव्हान दिले गेले असून याची सुनावणी सध्या सुरू आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये अजित पवार गटाला घड्याळ सोडून दुसऱ्या चिन्हाचा वापर करावा लागेल का, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.